अथर्व दादा, आता व्यवस्थित दिसतो का कॅमेरा? अथर्व दादा, आवाज येतो का? हो, ओके. संतोष काका, कमेंट करायच्या आधी लाईक केला आहे मी. <laughs> नाही आले अजून लाईक संतोष काका. जेवण झालं का संतोष काका, अथर्व दादा? तुमचं जेवण झालं का? संतोष काका, लाईक नाही हो, अजून आलं नाही तुमचं लाईक केलेलं. चला कमेंट करा संतोष काका, अथर्व दादा, जेवण झालं का तुमचं? का गेलात सगळेजण live सोडून? जय मल्हार, जय शिवराय, जय जिजाऊ, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र संतोष काका, जय मल्हार. लाईक दिसत नाहीये संतोष काका. चला बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला जॉईन असलेले. आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा.
दीदी काल पण मी लाईक करत होतो आणि तुम्ही live बंद केली. कधी हो संतोष काका? दुपारी. हा, वीस पंचवीस मिनिटाच्या वरती जास्त जर live चालू ठेवलं ना मी बंद करते. चला बाकीचे कमेंट करा, भरपूर जण आहेत live वरती. आजचा शॉर्ट व्हिडिओ पाहणार होतो, राहून गेला आहे. ओके ओके संतोष काका, काही हरकत नाही. जेव्हा केव्हा वेळ भेटेल तेव्हा पहा. एवढा सपोर्ट करते तेवढंच माझ्यासाठी खूप आहे. चला बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला असलेले. जेवण झालं का संतोष काका? <coughs> हम्म. चला बाकीचे कमेंट करा. आहेत पण भरपूर जण, कमेंट फक्त संतोष काकांचीच येते. चला बाकीचे कमेंट करा लाईव्हला असलेले. संतोष काका जेवण झालं का तुमचं? लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला जाऊन सपोर्ट करा सर्वांनी. प्लीज तुमचा सपोर्ट एक माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे. चला बाकीचे पण कमेंट करा लाईव्हला असलेले. गेले का सर्वजण? संतोष काका गेलात की आहात? चला कोणीच कमेंट येईना कोणाची. नेक्स्ट टाइम मग घेऊया live.